सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची बुलढाण्यात शिवसेनेच्या वतीने करण्यात आली होळी. हिंदी सक्तीच्या नावाखाली भाजपाने एकाधिकारशाहीचा चालवलेला अजेंडा खपवून घेतला जाणार नाही. त्रिभाषा सूत्र अंमलात असूनही मराठी भाषा संपवण्याचा हा डाव आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी दिली आहे. शिवसेनेच्या वतीने शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली, त्याप्रसंगी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर संगम चौक परिसरात हे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्याभरात शिवसेनेच्या वतीने आज हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आंदोलनाचे रान पेटवले आहे. बुलढाण्यात सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर मराठी द्वेषी सरकारचा निषेध असो, महायुती सरकारचं करायचं काय, हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करा यासह अन्य घोषणाबाजी करण्यात आली. यानंतर शासन निर्णयाची होळी करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्य शासनाला निवेदनही सादर करण्यात आले. यावेळी शिवसेना महिला जिल्हा संघटिका विजयाताई खडसन, युवासेना जिल्हा प्रमुख नंदू करहाडे, जिल्हा समन्वयक संदीप शेळके, जिल्हा संघटक डी एस लहाणे, माजी सभापती सुधाकर आगाव, तालुका प्रमुख लखन गाडेकर, विजय इंगळे, विजय इतवारे, अशोक गव्हाणे, राजू मुळे, रवी राजपूत, गजानन उबरंडे, आशिष बाबा खरात, अनिकेत गवळी, मोहम्मद सोफियान, रफिक सेठ, संजय शिंदे, संजय दर्डा, हरिभाऊ शिनकर, एकनाथ कोरडे, संजय गवळी, संजय शिंदे, राहुल जाधव, रामू राजपूत, बबन खरे, श्याम खडके, श्याम साळवे, स्मिता वराडे, सोनाली वाघ, अश्विनी फदाड यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जाता का?
जय भवानी, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या महायुती सरकारचं करायचं काय? जिंदाबाद, जिंदाबाद, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय? हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. या महाराष्ट्रद्रोही सरकारचं करायचं काय?
पुढं नका जाऊ हो, पुढं नका जाऊ तुम्ही, बाकी पुढं नका जाऊ. हा, ओय, अरे मागं व्हा, अरे मागं व्हा, मागं व्हा, मागे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात तालुका स्तरावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हिंदी सक्तीच्या कायद्याला विरोध म्हणून, हिंदी सक्ती नको म्हणून या ठिकाणी या आदेशाचा आम्ही होळी केली आणि होळी करून एक शासनाला आम्ही निवेदन या ठिकाणी पाठवणार की पहिल्या वर्गापासून चौथ्या वर्गापर्यंत हिंदी सक्ती हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला महत्व आहे, मराठी भाषाच ही असली पाहिजे. हिंदीला आमचा विरोध नाही, परंतु पाचव्या वर्गानंतर हिंदी आहेच. सक्तीच्या हिंदीला आमचा या ठिकाणी कडाडून विरोध आहे. म्हणून आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही या ठिकाणी या आदेशाची होळी केली.
माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करण्यात आलेली आहे. मुळातच महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेचा या सक्तीच्या हिंदीला विरोध आहे. पहिल्या वर्गापासून हिंदीची सक्ती करण्याची काहीही आवश्यकता नव्हती आणि अशा प्रकारची कुठलीही मागणी ही महाराष्ट्रातील जनतेची किंवा विद्यार्थ्यांची किंवा पालकांची नसताना जाणीवपूर्वक केवळ केंद्र सरकारला खुश ठेवण्यासाठी अशा प्रकारचा हा सक्तीच्या हिंदीचा पहिल्या वर्गापासूनचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो चुकीचा निर्णय आहे. महाराष्ट्रावर अशा प्रकारचा हिंदी सक्ती लादू नये यासाठी आज या आम्ही या ठिकाणी या शासन निर्णयाची होळी केलेली आहे.
आज राज्यभरामध्ये शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाने जो हिंदी सक्तीचा अध्यादेश काढलेला आहे त्याची होळी करण्यात येत आहे. महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रद्रोही आहे. या सरकारनं सातत्यानं गुजरात धार्जिने आणि महाराष्ट्राच्या विरोधातले निर्णय घेतलेले आहे. आज सुद्धा आमच्या मातृभाषेची मराठी भाषेची गळचेपी करण्याचं धोरण आणि हिंदीला त्या ठिकाणी आणून बसवण्याचं धोरण या सरकारनं स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस शिवसेना पक्षाच्या वतीनं या महाराष्ट्रद्रोही सरकारचा महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात जे जे धोरणं घेतले, जे जे निर्णय घेतले त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. आज सुद्धा आपण या हिंदी सक्तीचा निषेध करतो आहोत आणि यांनी जर ऐकलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल.
मराठी आमची मायबोली आहे, मराठी आमची माय आहे, मराठी आमचा श्वास आहे. आणि हे गुजरात धार्जिणे सरकार या महाराष्ट्रामध्ये मराठीचं महत्त्व कमी करण्यासाठी अगदी पहिल्या वर्गापासून हिंदी ही हा विषय सक्तीचा करत आहे. त्यांच्या या सक्तीच्या करण्याला आमचा निश्चितपणे विरोध आहे आणि त्यासाठी आज इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या जी आरची त्यांनी काढलेल्या परिपत्रकाची या ठिकाणी होळी केली आणि शासनाला या निमित्तानं सांगू शकतो की तुम्ही हिंदीला आमचा विरोध नाही, पण हिंदी सक्ती करण्याला आणि आमची माय मराठी जी आहे त्या मराठीला कमी लेखण्याचा प्रयत्न तुम्ही निश्चितपणे करू नका.